नमस्कार, मी abamalkar, आपण पाहत आहात lakshyavedh. मंडळी, मागच्या एक दोन दिवसांपूर्वी एक मोठा विनोद आपल्याला दिसून आला. हा विनोद तसं बघायला गेलं तर राजकीय विनोद होता आणि त्या विनोदातून आपल्या सगळ्यांचं तर मनोरंजन झालं, पण त्यापेक्षाही काही क्षुल्लक घटनांमध्ये राजकारण शोधून त्याचं घबाड मिळाल्याचा आनंद व्यक्त करणारे मात्र तोंडघशी पडले. रस्त्यांच्या फटीमध्ये हे गबाड दडलेलं आहे आणि त्याच्या आधारे आपल्याला राजकारण करता येईल अशी यांची इच्छा होती, पण ती इच्छा पोल ठरली आणि प्रत्यक्षात ज्याला घबाड मानलं गेलं ते घबाड नसून ते क्षुल्लक अशी गोष्ट होती हे उघडकीस आलं. आणि मग नाना नाना करताना अनेक मोठे पुढारी त्यात अडकले गेले. यालाच राजकारण म्हणतात मित्रांनो, आणि ते उतावीळपणे करायचं नसतं, तर पूर्ण विश्वासाने पूर्ण माहिती घेऊन ते केलं तर ते राजकारण ठरतं, नाहीतर त्याचा विनोद. अटल सेतूवर मोठ्या भेगा पडल्या आणि ते काम निकृष्ट दर्जाचं झालं अशी एक बातमी प्रसिद्ध आहे. खरं म्हणजे ज्या बेअक्कल पत्रकाराने ही बातमी दिली त्याला हे कळलंच नाही की मुळात तो जो रस्ता होता तो अटल सेतू नव्हता, तर जिथे भेगा पडल्या तो अप्रोच रोड होता. म्हणजे मुख्य अटल सेतूवर जाण्यासाठी जे अनेक अप्रोच रोड आहेत त्यापैकी एक तो अप्रोच रोड होता आणि त्याला भेगा पडलेल्या होत्या. पण मित्रांनो, आत्ताची पत्रकारिता इतकी उतावीळ झालेली आहे की समोर अगदी क्षुल्लक गोष्ट असताना, ते माझ्या मनात काहीतरी वेगळं होतं पण सभ्यतेला धरून नाही, त्यामुळे मी असं म्हणेन की क्षुल्लक गोष्टी असताना त्याचं घबाड मिळालं असं या पत्रकारांना हल्ली वाटायला लागलं आणि ते बात का बतंगड बना देते आणि तेच इथे झालं. मुळात तो रस्ता कुठला आहे आणि जर त्याला भेग पडलेली आहे तर ती का पडली याचा शोध त्या पत्रकारांनी घेतला असता तर बरं झालं असतं आणि त्याची मुळात बातमीच झाली नाही. कारण रस्ते बनवण्यामध्ये जे काही तज्ज्ञ मंडळी आहेत त्यांनी स्पष्टपणे सांगितलं की तो जो अप्रोच रोड आहे तो डांबराचा आहे आणि पहिल्या पावसामध्ये त्याला भेग पडतात.
हे सायन्स आहे, हे तंत्रज्ञान आहे. पहिल्या पावसात भेग पडतात, दुसरा तिसऱ्या पावसानंतर त्या भेगा बुजल्या जातात आणि हे त्यामधलं गमक होत. आता ती जी पडलेली भेग आहे ती भेग का पडली, कशामुळे पडली याचा शोध जर त्या पत्रकारांनी घेतला असता तर ही बातमीच झाली नसती मुळात. पण भाजप सरकार विरोधात काहीतरी मिळालं म्हणजे आपल्या हाताला घबाड गवसलं असा या सगळ्यांचा हेतू असतो. आणि ते घबाड मुळात ते घबाड नसताना कबाड होतं, पण त्याचंही घबाड करून दाखवण्यात आलं. इथपर्यंत सगळं ठीक होतं मित्रांनो, इथपर्यंत सगळं ठीक होतं. पण हे जे ही बातमी जेव्हा आली त्यावेळेस राजकीय नेते त्याचं घबाड बनवायला निघाले तेव्हा मात्र त्यांच्या बुद्धीची कीव येते. ह्या सगळ्या प्रकरणात मुळात नेमकी बातमी काय आहे आणि ती असली तरी ती खरी आहे का याचा कोणताही लेखाजोखा न घेता nanapatole आपले सध्या nanapatole हे अमिताभ बच्चन झालेले आहे. कारण महाराष्ट्रात लोकसभा निवडणुकीत काँग्रेसने तेरा जागा जिंकल्या आणि nanapatole हे प्रदेशाध्यक्ष झाले. nanapatole प्रदेशाध्यक्ष असल्यामुळे पटोलेंना वाटतं की हे ह्या ज्या जिंकलेल्या तेरा जागा आहेत ते आपलं यश, आपणच हे यश मोठं मिळवलेलं आहे. आणि जेव्हापासून हे निकाल आलेले आहेत तेव्हापासून nanapatole हे अमिताभ बच्चनच्या भूमिकेमध्ये शिरलेले आहेत. अभी हमको कौन रोकता है, हम जहां खड़े होते हैं वहां से लाइन शुरू हो जाती है वगैरे वगैरे डायलॉग ते मध्ये मध्ये मारत असतात. आणि तसंच झालं मित्रांनो, भविष्यात आपणच महाराष्ट्राचे मुख्यमंत्री आहोत हे nanapatole यांनी आपल्या डोक्यात इतकं फिट केलेलं आहे की जी मुळात बातमी नाहीये ती बातमी अधिक रंगवण्यासाठी nanapatole त्या अप्रोच रोडवर गेले आणि कुठे आहे ते घबाड असं शोधू लागले. नाना नाना करताना nanapatole गेले रस्त्यावर, रस्त्याच्या भेगामध्ये शोधू लागले घबाड. अहो घबाड कसलं मिळालं तिथे कबाड. आणि मग पटोलेंचं झालं काय, आपण जाणता. असो, सांगायचा मुद्दा असा की मुळात तिथे काहीही नव्हतं, पण नाना गेले आणि नाना गेल्यावर अर्थातच मीडियाचे सगळे कॅमेरे त्यांच्या सोबत होते आणि नाना तिथे जाऊन म्हणाले, बघा काय निकृष्ट दर्जाचं काम केलेलं आहे, हे काम टिकणार तरी आहे का? आताच अटल सेतू सुरू झाला आणि लगेच भेगाही पडल्या, आपण मोठा राजकीय तीर मारलाय असं नानांना वाटत होतं. पण खरंच तो राजकीय तीर होता का? तर मित्रांनो, तो राजकीय तीर नव्हता. उलट तिथे जाऊन मुळात काही घडलेलं नसताना बरंच काही घडलंय हे भासवण्याचा प्रयत्न करून नानांनी आपलंच हसू करून घेतलं आणि हे आपलं हसू झालेलं आहे ते त्यांच्या गावीही नाही, ही मोठी शोकांतिका. आणि असे व्यक्ती जर महाराष्ट्राचा ते मुख्यमंत्री होण्याचं स्वप्न बघत असतील तर या महाराष्ट्राला कोण वाचवणार मित्रांनो? पण नानांनी जे काय केलं ते अर्थातच मीडियाच्या बळकाव्यामध्ये येऊन, की मुळात तो अटल सेतू आहे का, की त्याचा अप्रोच रोड आहे, अशा भेगा पडतात कशा पडतात, त्याचं कारण काय आहे, आतापर्यंत भेगा पडलेल्या नव्हत्या का? पण नाही, नानांनी ते बघितलंच नाही. जशा सुप्रियाताई फुटपट्टी घेऊन रस्त्यावरचे खड्डे मोजत होते, नानांना वाटलं की तेही फुटपट्टी त्या फटीत जाईल आणि आपण भेग मोजू, पण ते काही जमलं नाही. कारण काँग्रेसच्या राज्यांमध्ये किंवा काँग्रेसच्या राज्यात जेव्हा राज्य काँग्रेसचं राज्य या महाराष्ट्रात होतं तेव्हा नेमके किती रस्ते बनवले गेले, किती सेतू बांधण्यात आले हे तर नाना सांगू शकत नाही. पण दुसऱ्याने केलेलं काम आहे त्याच्यात मात्र खोड्या काढणं हे जितकं नानांना जमतं तितकं सुप्रियाताईंनाही जमतं आणि म्हणून त्यांची तर आघाडी आहे. असो मित्रांनो, सांगायचा मुद्दा असा आहे की घबाड म्हणून गेले होते की काहीतरी भाजपच्या विरोधात घबाड मिळालं, पण प्रत्यक्ष त्यांच्या हाती कबाडही लागलं नाही. आणि हे मीडियावर विसंबून राहिल्यामुळे होत झालं. नेहमी म्हटलं जातं की जो मीडियावर विसंबला त्याचा कार्यभाग बुडाला.
Nana पटोलेंचाही कार्यभाग या याच्यामध्ये बुडाला. अर्थात नानांना ते पटलं तर ठीक आहे, नाहीतर नाना नाना नाना. असो मंडळी, तुर्तास इथे थांबतो. आपल्याला व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा, lakshyavedhला सबस्क्राईब करा. धन्यवाद.